मी नवीन म्हस घेतलेली त्यावेळी ती वैरण खाईत नव्हती का खाद्य खाईत नव्हती आणि आता तिला खाद्य पुरत नाही.
<laughs> म्हणजे एवढं म्हणजे पुसून खाते सगळं.
होय. एवढा फरक पडतोय.
पुसून खाते. म्हणजे चाऱ्यामध्ये सुद्धा ते पुसून खायला लागले.
खायला लागले.
अगोदर कशा असायचे जनावर, तब्येतीने कशा असायची?
कमजोर असायची. म्हणजे माणसाला कसं आपण म्हणजे असं ताकद नसल्यासारखं कमजोर वाटते, तसं जनावर होय.
एकदम वीक असायची. बर, आता जर जनावर बोलवलं, जनावरांच्या अंगावर जर लव वगैरे बघितली, चमक वगैरे जोरात आलेली आहे.
चमक जोरात आले.
बर.
परत ऍक्टिव्ह झाल्यासारखे जनावर झालेत बाबा.
ऍक्टिव्ह आहेत.
होय.
सगळे ऍक्टिव्ह म्हणजे शार्प आहेत सगळे असे.
शार्प आहेत.
आता रवत जर बघितलं, रवत सुद्धा अगदी व्यवस्थित करतायत.
व्यवस्थित. काही तक्रार नाही आता, अजिबात तक्रार नाही काय.
बर, ह्याच्या अगोदर पण आपला गोटा होता मिल्क चार्जर वापरण्या अगोदर, त्यावेळेला किती प्रोडक्ट आपण केमिकलचे वापरत होतो?
हो.
भरपूर.
भरपूर म्हणजे कसं औषधाला जास्त जायचं आणि मेन म्हणजे काय होतं, नवीन जनावर आलं की गोचिड असते बाहेरच्या गोट्यात.
किती? बरोबर, अगदी बरोबर.
ते पण आणल्यानंतर गोचिडचं पण प्रमाण कमी. आता मी ही माझी नवीन गाय आणले ना, तिला पण म्हणजे तिच्या खाली पायापाशी असं गोचिडसाठी म्हणजे ह्यांचंच लक्ष जखम झाले.
जखम झाली होती.
मग म्हटलं बघूया मिल्क चार्जर चालू करायचं हिला. 2 दिवसच झालेत आणून. आता तिला मिल्क चार्जर चालू करणार.
चालू केलं.
हो.
बर.